निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
सावरचोळ व सिरसगाव धुपे येथील काँग्रेस कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. आमदार खताळ यांच्याकडून कार्यकर्त्यांचं स्वागत. तालुक्याच्या पश्चिम भागातील सावरचोळ व धुपे येथील काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांसह इतर कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आमदार अमोल खताळ यांनी या कार्यकर्त्यांची महायुतीमध्ये स्वागत केलं आहे. सावरचोळ येथील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तुकाराम बाबा कानवडे, भागवत कानवडे, अविनाश कानवडे, भाऊराव कानवडे व विशाल कानवडे तसेच सिरसगाव धुपे येथील भागवत चौधरी आणि यशवंत चौधरी यांच्यासह असंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करत महायुतीचा भगवा हातात घेतला आहे. सावरचोळ येथील तुकाराम बाबा कानवडे हे गेली 15 वर्षांपासून माजी सभापती स्वर्गीय अशोक मोरे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात काम करत होते. मात्र त्यांचे निधन झालं. त्यानंतर आम्हाला काँग्रेस पक्षात कुठलाही न्याय मिळाला नाही. तसेच अनेक वेळा सांगून सुद्धा आमची कामे झालेली नाहीत. आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये विकास कामे वेगाने सुरू आहेत. त्या विकास कामांना साथ देण्यासाठी तसेच आमच्या गावातील विकास कामे मार्गी लागावे यासाठी आपण आमदार अमोल खताळ यांच्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला असल्याचं तुकाराम बाबा कानवडे, भागवत कानवडे, अविनाश कानवडे, भाऊराव कानवडे, विशाल कानवडे, त्याचबरोबर सिरसगाव धुपे येथील भागवत चौधरी व यशवंत चौधरी यांनी शिवसेनेत प्रवेश घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. यावेळी ज्येष्ठ नेते वसंतराव गुंजाळ यांच्यासह सावरचोळचे सागर कानवडे, भाऊसाहेब कानवडे, गोविंद कानवडे, पोपट चौधरी, मंगेश भोजने, भाऊसाहेब कानवडे आदी दोन्ही गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं की शिवसेना महायुतीमध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झाला आहात, मी तुमचं स्वागत करतो. शिवसेना पक्षाची तालुक्यात खऱ्या अर्थानं ताकद वाढलेली आहे, त्यामुळे अनेक जण महायुतीकडे आकर्षित होत आहेत. तुमच्या गावातील कुठलंही काम असो यासाठी माझे महायुती जनसंपर्क कार्यालय एकही दिवस सुट्टी न घेता 24 तास चालू असतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजित पवार, पालकमंत्री नामदार radhakrushnvikhepatil यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विकास कामं वेगाने सुरू आहेत. तुमच्या भागातील जी विकास कामं रखडलेली आहेत ती सुद्धा आपण पूर्ण करू, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.